मी माझ्या वडिलांसाठी लिहिलेली ती कविता, पण ते माझ्या बाजूला येऊन बसले तरी मी राहवलं नाही. मला एवढा वेळ झालेला, मला नियोजन समितीत असताना सुद्धा मला सगळ्या गोष्टी माहिती आहे. सर्वप्रथम मी त्यांच्या वडिलांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आईवर बऱ्याच वेळा ऐकलं इथं, वडिलांचं जरा कमी म्हणजे प्रमाण मला दिसलं. निराकार गोळ्याचा भार वाहणारा, निराकार गोळ्याचा भार वाहणारा, माझ्या संघर्षमय जीवनाचा आधार पाहिला. माझ्या निराकार गोळ्याचा भार वाहणारा, माझ्या संघर्षमय जीवनाचा आधार पाहिला. उचलून मला उज्ज्वल भविष्याकडे नेणारा, मी आज डोळ्यांनी उपकार पाहिला. मी आज डोळ्यांनी उपकार पाहिला. अडचणीच्या काळी माझ्यासाठी निनादणारा, वास्तविकतेचा तो ललकार पाहिला. अडचणीच्या काळी माझ्यासाठी निनादणारा, वास्तविकतेचा तो ललकार पाहिला. नसता हाती कोणतीही जादूची कांडी, प्रत्येकाला अनुभव आलेला असेल. नसता हाती कोणतीही जादूची कांडी, माझ्या प्रत्येक इच्छापूर्तीचा मी चमत्कार पाहिला. माझ्या प्रत्येक इच्छापूर्तीचा मी चमत्कार पाहिला. मी ज्यावेळेस त्यांना, माझे वडील ड्रायव्हर आहेत आणि त्यांना सोडायला ज्यावेळेस जातो आणि पार्किंग मधून परत फिरवताना भरधाव वेगाने गाडी येत असतात आणि मी ज्यावेळेस माझी गाडी फिरवत असतो, भले मी गाडीमध्ये बसलेलो असतो, तरी माझे वडील त्या गाडीला आडवे आडवे चालून मला वाट करून देत असतात. त्यावेळी त्या दोन ओळी मला सुचल्या होत्या की माझ्या विरोधी असणाऱ्या सैन्य सागरासमोर, माझ्या विरोधी असणाऱ्या सैन्य सागरासमोर ठाम उभा असणारा मी तो सरदार पाहिला, ठाम उभा असणारा मी तो सरदार पाहिला. आणि स्वतः राहून निशब्द शब्द मला देणारा प्रगल्भतेचा तो मी भंडार पाहिला. आणि शेवटच्या दोन ओळी, चंदनापरी स्वतःला झिजवणारा, चंदनापरी स्वतःला अविरत झिजवणारा, चंदनापरी स्वतःला अविरत झिजवणारा, माझ्या जीवनाचा मी शिल्पकार पाहिला. आणि एकदा कधी काळी त्यांना त्यांच्या स्वाभिमानाला झटका बसला, त्यांना काहीतरी मिळणार होतं आणि ते लांब गेलं, पण त्याची किंमत काहीतरी ठरली गेली. ते वैयक्तिक आहे, तुम्ही समजू शकता. त्यावेळेस त्या दोन ओळी माझ्या अशा आहेत की कधी काळी होती त्याच्या भाकरीची किंमत स्वाभिमान, कधी काळी होती त्याच्या भाकरीची किंमत स्वाभिमान, कधी काळी होती त्याच्या भाकरीची किंमत स्वाभिमान, तो स्वाभिमान वाचवणारा, कधी काळी होती त्याच्या भाकरीची किंमत स्वाभिमान, लाचारीला लाथाडून स्वाभिमान वाचवणारा बाप माझा मी सरदार पाहिला, मी सरदार पाहिला, मी माझा बाप पाहिला, मी माझा बाप पाहिला. धन्यवाद.